समानार्थी शब्दांची आघाडी. एकांश कावळा, नृप नरेश, श्रावक शुक, तनुजा पुत्री.
पिलुदर्शक शब्दांची आगगाडी. वाघ बछडा, सिंह छावा, शेळी करडू, हरिण पाडस.
गुणदर्शक शब्दांची आगगाडी. काचेसारखा ठसूळ, बाणासारखा वेगवान, रबरासारखा चिवट, खारसारखा चपळ. शब्दांच्या अर्थाची आगगाडी. सागरातील किल्ला म्हणजे दुर्ग, गाण्यातील तान म्हणजे लकेर, भाषण करणारा म्हणजे वक्ता, हिरव्या रंगाचा रत्न म्हणजे पाचू.
जोडशब्दांची आगगाडी. गण गोत, व्यापार उद्यम, स्थिर स्थावर, व्रत वैकल्य.
विरुद्धार्थी शब्दाची आगगाडी. माया धनदौलत, काळ मृत्यू, पण प्रतिज्ञा, तीर बाण. स्त्रीलिंग पुल्लिंग शब्दांची आगगाडी. कवी कवयित्री, बैल गाय, एडका मेंढी, उंट सांडणी.
कवी व त्यांची टोपण नावे. बालकवी त्र्यंबक ढोबरे, केशवसुत कृष्णाजी केशव दामले, रानकवी नोधो महानोर, वी. ना. मु. गुप्ते.
विरुद्धार्थी आगगाडी. कोरडे ओले, ज्ञान अज्ञान, राजशाही प्रजासत्ताक, गुलाम मुक्त.
वाक्प्रचारांचे अर्थ. घाम जिरवणे, कष्ट करणे, झुंबड उडवणे, गर्दी होणे, घात करणे, नुकसान करणे, जोडी मिळवणे, मदत मिळवणे.
फळांचे शब्द व चित्र. पेरू, चिकू, आंबा, केळी, सीताफळ, पपई.
समूहदर्शक शब्दांची आघाडी. ऊसाची मोळी, फळांचा घोस, काजूची गाथण, द्राक्षाचा घड, करवंदाची जाळी, वेलीची कुंज.
कवींची नावे व त्यांची नावे. रवींद्रनाथ टागोर, जनगणमन, मोहम्मद इक्बाल, सारे जहाँ से अच्छा, गीत रामायण, ग. दि. माडगूळकर, गे गे माय भू, सुरेश भट.
14 खडी. ब बा बी बी बू बू बे बॅ बै बो बॉ बौ बम बहा.
समानार्थी शब्दाची आगगाडी. इनाम, बक्षीस, गृह घर, ग्रह सूर्यातील बोट, प्रामाणिकपणा, इमान.
विरुद्धार्थी शब्द. कृपण, उधळण्या, धवल काळा, सोनुली मोठा, निस्तेज तेजस्वी.
उलटसुलट शब्दांची आगगाडी.
काटा टाका, मका काम, रूपा पारू, राधा धारा, गडी ढीग.
घरदर्शक शब्दांची आगगाडी. चिमण्यांचे घरटे, कोळ्याची जाळी,
पोपटाची ढोली, हत्तीचे अंबरखाना.
बाराखडी शब्दांची आगगाडी. पकड पापड, पितळ पीक, पुरण फूल, पेपर पॅच, पैस पोशाख, पॅकेट पाऊस.
एकवचन आणि अनेकवचन शब्दांची आगगाडी. आंबा आंबे, कामगार कामगार, तारीख तारखा, भाकरी भाकऱ्या.
चिन्हांची आगगाडी. पूर्णविराम, अर्धाविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारचिन्ह.